नमस्कार मंडळी, तर आज आहे बुधवारचा दिवस. तर आजपासून मी उद्याच्या पूजेची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. तर हा जो सगळा तुम्ही इथे पसारा बघत आहात, पसारा नाही म्हणता येणार, हे साहित्य तुम्ही जे पाहत आहात ते उद्याच्या पूजेसाठी मी काढून ठेवलेलं आहे. कारण खूप कन्फ्युजन होते की काय करू मी, कोणते वस्त्र घेऊ, तर त्याच्यामुळे मी मिसमॅच करून इथे बघते. सगळे देव वगैरे आजच इथे स्वच्छ करून मी इथे ठेवलेले आहेत, कारण आज एकादशीसुद्धा आहे, तर त्याचीसुद्धा आज मला पूजा करायची आहे. तर एकादशीची पूजा माझी करून झाली की तीसुद्धा मी तुम्हाला दाखवेन. परत आज मी स्वामी महाराजांना सुद्धा खूप छान असा आज देवाऱ्यामध्ये सुद्धा मला खूप छान असं सजवायचं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन की मी आज कसा देवारा सजवला होता. आणि संध्याकाळी आता मला उद्या पूजेसाठी जे साहित्य लागणार आहे ते सुद्धा मला आता आणायला जायचं आहे संध्याकाळी. तर त्याच्यामुळे आता हे सगळं मी देवपूजा वगैरे आटपून मग संध्याकाळी बाजारात जाणार आहे. तर तिकडे सुद्धा मी तुम्हाला दाखवेन की, कारण आज तर मी तुम्हाला सांगते भयंकर गर्दी असते. मागच्या वेळी पण मी गुरुवारीच गेले होते, बुधवारीच गेले होते साहित्य आणण्यासाठी, आणि मला वाटतं मी 5:30 सव्वा पाचच्या दरम्यान गेले होते, तरीसुद्धा इतकी गर्दी होती बाजारामध्ये साहित्य घेण्यासाठी. तर आज मी थोडं लवकर जाण्याचा विचार करते की मी 5 वगैरे वाजताच जाईन आणि बघेन की म्हणजे जरा कमी गर्दी असेल तर बरं होईल. तर चला.
तर इथे मी मस्त छान देवांची मांडणी करून घेतली. देवांची मांडणी करताना स्त्री देवता ह्या डाव्या बाजूला असाव्यात, जसे की राधाकृष्ण किंवा शंकर पार्वती. आणि लक्ष्मी देवता ही जर आपल्याला ठेवायची असेल तर ती गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला म्हणजेच वरद हस्ताच्या उजव्या बाजूला ठेवावी.
तर आज ना हे असे गावठी गुलाब मिळाले होते मला आणि ह्याचा सुगंध इतका अप्रतिम असतो, मी तुम्हाला काय सांगू. तर हा मला असा 20 रुपयाचा वाटा मिळाला होता, त्याच्यामुळे हा मी घेऊन आले होते. खरंच खूप सुंदर सुवास येतोय. आता मी हे देवाऱ्यामध्ये वाहते सर्व देवांना आणि मग तुम्हाला दाखवते की किती सुंदर दिसतं ह्या गुलाबी रंगामुळे आपलं देवघर.
मला ना ही देवांना फुलं वाहताना सुद्धा खूप प्रसन्न वाटत होतं. फुलं असतातच अशी, देवांनी त्याची निर्मितीच निव्वळ आनंद देण्यासाठी जणू काही केलेली असावी. कारण खरंच फुलांकडे जेव्हा आपण बघतो ना तेव्हा सुद्धा आपल्याला खरंच इतकं प्रसन्न वाटतं, आपलं मन सुद्धा खूप शांत होऊन जातं.
तर माझ्याकडे जो दत्तगुरूंचा फोटो आहे आणि नृसिंह सरस्वतींचा जो फोटो आहे तो मी आज देवाऱ्यामध्ये ठेवला आहे. तर मी शनिवारपर्यंत ते दोन्ही फोटो तिथेच ठेवणार आहे. आणि ह्या ज्या तुम्ही पादुका पाहत आहात तर ह्या दादरच्या मठामधून माझ्या ताईने मला आणल्या होत्या. तर माझ्याकडे ज्या पादुका आहेत ऑलरेडी मंदिरामध्ये माझ्या, त्या तुम्हाला माहीतच आहेत की एक चांदीच्या आहे जी स्वामींची आहे आणि दुसरी जी आहे मातीची ती लक्ष्मी स्वरूप म्हणजे लक्ष्मी मातेची आहे असं समजून मी त्यांची पूजा करते. तर ह्या पादुका मी फक्त दत्त जयंती असेल, गुरुपौर्णिमा असेल त्यावेळेस पूजेमध्ये ठेवणार आहे, नाहीतर देव्हारा पूर्ण म्हणजे आपला भरून जातो आपण सर्वच गोष्टी जर ठेवल्या तर. आणि तुम्ही एक गोष्ट बघू शकता, आज मी सगळ्या गुलाबी रंगाचा वापर केलेला आहे, म्हणजे सगळे गुलाब वापरलेले आहेत आणि ह्याचा जो सुगंध येतो मी तुम्हाला काय सांगू. इथे बघा, स्वामी, लक्ष्मी, सरस्वती देवी हे सगळेजण असं वाटतंय की कमळामध्ये बसलेत अशा प्रकारे मी आज सजावट केली होती. आणि आपले स्वामी महाराज, तर आपले स्वामी महाराजसुद्धा खूप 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 सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता. तर मला ना काय माहिती, मला ह्या व्हाईट रंगामध्ये देवारा सजवावा असं वाटत होतं आणि अनायसेही ना पांढऱ्या गुलाबी रंगाची मला फुलं मिळाली, म्हणजे मला गुलाब मिळाले, हे गावठी गुलाब, त्यामुळे खूप सुंदर दिसतंय, खूप खूप खूपच, म्हणजे मला इतकं प्रसन्न वाटत होतं मी तुम्हाला काय सांगू. तर आता ही तर पूजा संपन्न झालेली आहे आपली देव्हाऱ्यातली. तर आता मी वळते राधाकृष्णाच्या पूजेसाठी, कारण आज अभिषेक आहेत, आज एकादशी असल्यामुळे देव्हारा त्यांचासुद्धा सजवायचा आहे, कारण तो मी फक्त एकादशीच्या दिवशीच सजवते, तुम्हाला माहीत आहे. तर चला, तर आज मी सर्व देव आहेत ना इथे तामणामध्येच काढून घेतलेले आहेत. राधा कृष्ण, बेबी राधा, <laughs> बेबी कृष्णा ह्या सगळ्यांना मी इथेच घेतलेलं आहे एकाच तामणामध्ये, कारण आज थोडीशी तब्येत डाऊन वाटते, मला बॉडी पेन होते, त्याच्यामुळे मला हे थोडंसं मी लवकर आटपून थोडंसं मला ना रेस्ट करायचं आहे, त्याच्यामुळे मी हे जल अभिषेक करून घेत आहे.
ओम नमो भगवते.
कसं असतं ना ताईंनो, आपलं शरीर हे आपल्याला कधी कधी साथ देत नाही, परंतु आपल्या मनाने जर एखादी गोष्ट करायचीच असं जर ठरवलं तर आपण ती गोष्ट पार पाडतोच. तर तसंच ह्या दिवशी माझं असं काहीसं झालं होतं. मला असं वाटतं देवाने मला नक्कीच साथ दिली असणार, कारण की मला खरंच इतकं माझं अंग दुखत होतं, मला कणकण वाटत होती, पण तरीसुद्धा देवांनी माझ्याकडून छान अशी ही पूजा करून घेतली.
आता थोडं देवांना मी कोरडं करून घेते मूर्त्या सगळ्या. तर तुम्ही इथे बघू शकता की आज पिंक कलरचा बॅकड्रॉप आहे, पिंक कलरचं सगळं डेकोरेशन आहे. तर देवांचे वस्त्रसुद्धा मी तुम्हाला दाखवते की कोणत्या रंगाचे आहेत. तर हे पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहेत ना, तुम्ही अनेक वेळा माझ्या व्हिडिओमध्ये पाहिले असतीलच, हे जुनेच आहेत. तर हे कृष्णाला घालणार आहे मी, हे राधेला घालणार आहे. आता प्रॉब्लेम काय होतो की राधाकृष्ण हे ज्या छोट्या मूर्ती आहेत त्यांना मॅचिंग कपडे घालावे लागतात आणि माझ्याकडे सध्या अशी खूप व्हरायटी नाही आहे, तर त्याच्यामुळे जे आहेत ना ते मी शोधून शोधून मग असं मॅच करून त्यांना घालते. आणि हा जो हिरव्या रंगाचा नवीन ड्रेस मी आणला होता राधाकृष्णाला, हे भक्ती प्लस जे 5 पाखडीला शॉप आहे हे बघा, तिथूनच मी घेतला होता. तर हे बघा, हे वेल्वेटचे आहेत, ग्रीन रंगाचे आहेत, पोपटी रंग आहे खरं तर हा, डार्क ग्रीन नाही आहे. तुम्हाला लांबून कसं दिसतोय मला माहीत नाही, पण हे बघा. तर हे वेल्वेटचे ह्याच्यासाठी मी घेतलेत कारण हे जाड आहेत आणि आता थोडीशी थंडीसुद्धा चालू आहे, तर त्याच्यामुळे हे असे जाड मी घेतलेले आहेत कपडे. आणि आता मी राधाकृष्णाला हे परिधान करते, सगळं त्यांचे वस्त्र वगैरे घालून घेते, त्यांना आभूषणं घालून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
मला ना इतकी काल भीती वाटत होती, इतकी चिंता वाटत होती, वाटत होतं की आज आपल्याकडून पूजा होईल की नाही, आपण बसू शकू की नाही, आपल्याला हा सगळा देवांचा शृंगार करायला जमेल की नाही. एकतर मी देवांना नवीन वस्त्र वगैरे आणले होते, तर मला खरंच कळतच नव्हतं, कारण उपाससुद्धा होता आज एकादशीचा, उद्यासुद्धा उपास आहे, तर सगळं आपण कसं निभावून नेऊ ह्याचीच मला खूप भीती वाटत होती. आणि मला वाटत होतं की आपल्याला डॉक्टरकडे जावं लागेल की नाही, आता काय होतंय कळतच नव्हतं. पण आजचा दिवस खरंच चांगला पार पडला आणि खरंच देवाने मला साथ दिली असंच मी म्हणेन.
मला ना इतकी काल भीती वाटत होती, इतकी चिंता वाटत होती, वाटत होतं की आज आपल्याकडून पूजा होईल की नाही, आपण बसू शकू की नाही, आपल्याला हा सगळा देवांचा शृंगार करायला जमेल की नाही. एकतर मी देवांना नवीन वस्त्र वगैरे आणले होते, तर मला खरंच कळतच नव्हतं, कारण उपाससुद्धा होता आज एकादशीचा, उद्यासुद्धा उपास आहे, तर सगळं आपण कसं निभावून नेऊ ह्याचीच मला खूप भीती वाटत होती. आणि मला वाटत होतं की आपल्याला डॉक्टरकडे जावं लागेल की नाही, आता काय होतंय कळतच नव्हतं. पण आजचा दिवस खरंच चांगला पार पडला आणि खरंच देवाने मला साथ दिली असंच मी म्हणेन. तर तुम्ही बघू शकता माझे देव किती किती सुंदर दिसत आहेत. माझे दोन्हीही बाळकृष्ण आणि बालराधा हे इतके सुंदर दिसत होते. आणि राधाकृष्ण ह्याचं तर मी काय वर्णन करू, त्यांनी माझ्याच डोळ्यांचे पारणे फिटले होते असं मला वाटत होतं. मी देवाला म्हणाले सुद्धा की हे देवा, तूच हे सगळं माझ्याकडून करून घेतो आहेस आणि त्याबद्दल तुझे खूप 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 आभार.
तर आत्ताच मी जस्ट बाजारमधून आले. खूप गर्दी होती आणि माझ्या हातामध्ये ह्या तीन तीन पिशव्या असल्यामुळे मला तर काही शूट करता आलं नाही फुलं वगैरे घेताना, तर पुन्हा केव्हा तरी दाखवेन. तर हे बघा एवढं सगळं सामान आणले, काय काय आणलं ते तुम्हाला मी दाखवेनच. तर मंडळी हे इतकं सगळं साहित्य मी आणलेलं आहे. 2 नारळ, परत ही फळं, ॲक्च्युली केळी पण आणली आहेत पण केळी बाहेरच राहिली. तर हे इतकं सगळं साहित्य मी उचलून आणलं होतं, त्याच्यामुळे माझ्या हातात वजन होतं. हे 2 नारळ होते, ही फळं होती 5, केळी होती आणि उद्याच्या पूजेसाठी आपल्याला ही एवढी सगळी फुलं लागणार आहेत. म्हणजे सगळी नाही लागणार आहेत, पण 50ला ना हे 3 वाटे असे मिळतात आमच्या इथे, त्याच्यामुळे मला ते सगळेच मी घेऊन येते. मला एक आठवडापेक्षा जास्त पण जातात कधी कधी, आणि एका वेळेला एकच वाटा कधी कधी मला पूजेला लागतो. आणि ही आपली पानांची डहाळ्या, 5 पानांच्या डहाळ्या आहेत. स्वामींसाठी मी हा शेवंतीचा हार आणला आहे, जो मी त्यांना दत्त जयंतीला घालणार आहे. ही वेणी आहे. तर हे सगळं असं साहित्य आहे, तुम्ही बघू शकता. तर आतापासूनच थोडी थोडी तयारी केलेली आहे मी.
तर हे सगळं उद्यासाठी मी साहित्य जमा करून ठेवलेलं आहे. तर फायनली मी ग्रीन रंगावरती आता माझं माइंड सेट झालेलं आहे की उद्या आपण हाच रंग वापरायचा. So let see. तर चला मंडळी, उद्याच्या पूजेच्या भागामध्ये आपण भेटूया.
तर मंडळी, नेहमीप्रमाणे आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह.